नमस्कार मंडळी, welcome back to Thamke family in Europe. आणि आम्ही येत आहोत भारतामध्ये आणि यावेळेस आम्ही air India flight book केली आहे. तर त्याची पूर्ण जर्नी तुम्हाला दाखवणार आहोत की Amsterdam to Delhi, Delhi to Mumbai he air India flight कशी आहे आणि तिच्याबद्दल रिव्ह्यू करणार आहोत. कारण की बऱ्याच जणांना क्वेश्चन्स असतात की नक्की air India फ्लाईटने फ्लाय करणं जरी स्वस्त असलं तरी चांगलं असतं का? तर आमचा एक्सपिरियन्स आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
युरोपमधील नोकरी आणि प्रवासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिसेंबर महिना चालू आहे, संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहेत आणि आत्ता आम्ही स्किपॉल एअरपोर्टवरती पोहोचत आहोत. आजूबाजूला तुम्ही बघू शकता प्रचंड पाऊस पडतोय. खाली क्रिसमस ट्री सुद्धा यांनी लावलेला आहे, कारण आता लवकरच क्रिसमस येणार आहे आणि त्यामुळेच ही प्रचंड लाइटिंग या स्किपॉल एअरपोर्टवरती यांनी केलेली आहे. आजूबाजूला अंधार यासाठी आहे कारण की डिसेंबर महिन्यामध्ये अगदी 4:30लाच काळोख व्हायला सुरुवात होते. एअरपोर्टच्या आतमध्ये आलो आणि स्क्रीनवरती आमची फ्लाईट कोणत्या डिपार्चरवर असणार आहे ते आम्ही चेक केलं तर डिपार्चर 3ला आम्हाला आता जावं लागणार आहे. डिपार्चर 1 पासून डिपार्चर 3ला जाण्यासाठी 10 मिनटं चालावं लागतं. आधी जर आम्हाला माहीत असतं तर आम्ही डायरेक्ट कॅबच तिथपर्यंत नेली असती, बट it's okay. एअरपोर्टवरती गर्दीसुद्धा नाही आहे, त्यामुळे खूपच बरं वाटतंय. डिपार्चर 3वरून एशियन एअरलाईन्सचं बॅगेज चेक इन असतं, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता की कोरियन एअरलाईन्ससुद्धा आहे आणि आम्ही मात्र आता एअर इंडियाच्या इकॉनॉमी लाईनमध्ये उभे आहोत. तिथे सुद्धा प्रचंड गर्दी आहे. नेदरलँडमध्ये आल्यापासून पहिल्यांदाच मी इथे लाईनमध्ये उभं राहून बॅगेज ड्रॉप करते, कारण की बऱ्याचदा असं होतं की प्रत्येक एअरलाईन्सच्या इथे मशीन्स दिलेल्या असतात, त्या मशीन्सवरती जाऊन तुम्ही डायरेक्ट बॅगेज चेक इन करू शकता. दोनदा तीनदा भारतात गेलो तेव्हासुद्धा आम्ही तसंच केलं होतं, पण आज मात्र एअर इंडियाच्या फ्लाईटसाठी ती सुविधा इथं नाही आहे. लाईनमध्ये उभे राहून आत्ता आम्हाला ऑलरेडी अर्धा पाऊण तास झालेला आहे. आमच्या पुढे अजून 101 लोक तरी आहेत, त्यामुळे अजून बराच वेळ आम्हाला या लाईनमध्ये उभं राहावं लागणार आहे.
फुल गर्दी आहे. पोचलो असं वाटतंय. <laughs> शरण्या दमली. एक जवळजवळ तिथून इथपर्यंत येईपर्यंत किती झाला? अर्धा पाऊण तास झाला.
45 मिनिट्स झाले.
45 मिनिट झाले. ऑटो चेक इन पाहिजे. पटापट टाकले, वजन केला, डायरेक्ट फ्लाईटमध्ये. बघू इम्प्रुव्हमेंट करतील तेव्हा करतील, <laughs> तोपर्यंत एन्जॉय करायचं ना सोनू.
एअर इंडियाचा रिव्ह्यू खरं तर आता इथूनच सुरू झालेला आहे, कारण की आतापर्यंत मला अर्धा पाऊण तास लाईनमध्ये उभं राहून कुठेही बॅगेज द्याव्या लागल्या नाही आहेत. पण इथे बघा प्रचंड गर्दी आहे. सव्वा तास आम्ही लाईनमध्ये उभे आहोत आणि पुढच्या 15 मिनिटात आमचा नंबर येईल असं मला वाटतंय. Hope so.
लवकर पटापट चेक इन होईल.
ऑलमोस्ट 1.5 तास आम्ही लाईनमध्ये होतो आणि आत्ता आमचं चेक इन झालं आहे.
स्किपॉल एअरपोर्टवरची सेक्युरिटी सिस्टम मला खूपच आवडते, कारण इथे तुम्हाला तुमच्या बॅगमधून इलेक्ट्रॉनिक आयटम्स बाहेर काढून ठेवावे लागत नाहीत. त्यामुळे सेक्युरिटी चेक जो आहे तो पटापट होतो. त्याचबरोबर सेक्युरिटी चेकसाठी तुम्ही इथे अपॉइंटमेंटसुद्धा बुक करू शकता. स्किपॉल एअरपोर्टच्या वेबसाईटवरती त्याची लिंक आहे.
कधी पोहोचणार आपण? अरे, मला कंटाळा येतो, प्लीज थांबू.
सेक्युरिटी चेक इन पटापट झालं आणि त्यानंतर आम्ही आता आमच्या गेटकडे जायला निघालेलो आहोत. ची फ्लाईट आता इथे लागलेली आहे. ही फ्लाईट उड्डाणासाठी तयार केली जात आहे. 7:30 वाजलेले आहेत. 7:30 वाजता आमचं बोर्डिंग होतं, पण अजूनसुद्धा बोर्डिंगची अनाऊन्समेंट झालेली नाही आहे. त्यामुळे नक्कीच ही फ्लाईट डिलेड असणार आहे असं मला वाटतंय. भारतीय एअरलाइन्सने पहिलाच आमचा हा इंटरनॅशनल प्रवासाचा एक्सपिरियन्स आहे. बोर्डिंगची अनाऊन्समेंट झालेली नाही आहे, काही सूचना दिल्या गेल्या नाही आहेत, तरीसुद्धा सगळी लोकं गर्दी करून ते लाईनमध्ये आधीच उभे राहिलेले आहेत. सगळ्यांना घरी जायची घाई तर आहेच, पण आपली टिपिकल इंडियन मेंटॅलिटी की आपल्याला प्रत्येक गोष्टीची घाई असते, पेशन्स नसतात. पण आम्ही मात्र इथे बसून राहिलोय. आता इथे या स्क्रीनवर दाखवत आहे की आमची फ्लाईट डिले झालेली आहे. 8:35ची फ्लाईट होती, ती आता 8:50ला सुरू होणार आहे. 8:15 झालेले आहेत आणि अजून सुद्धा बोर्डिंग सुरू झालेलं नाही आहे. फायनली 8:50ला गेट ओपन झालेलं आहे आणि आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये आम्ही फ्लाईट बोर्ड करणार आहोत. 4:30 वाजता आम्ही घरातून निघालेलो होतो आणि फायनली आता 9 वाजता आम्ही फ्लाईट बोर्ड करतोय. डायरेक्ट भारतात जाणारी फ्लाईट आहे, त्यामुळे एक्साइटमेंट तर भरपूरच आहे. फ्लाईटमध्ये आल्या आल्याच आम्हाला नमस्ते म्हणून एअर हॉस्टेसने ग्रीट केलेलं आहे. पण फ्लाईट बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून सांगा. मला तरी ही फ्लाईट, हे जे कॅरियर आहे ते खूपच जुनं वाटतं. याच्या ज्या सीट्स आहेत त्यासुद्धा खूप जुन्या आहेत, मळकट कलरच्या आहेत. अजिबात ही फ्लाईट फ्रेश वाटत नाहीये असं माझं तरी फर्स्ट इम्प्रेशन आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून सांगा.
काय काय भेटलं दाखव तुला.
Pillow and
इतर इंटरनॅशनल फ्लाईटप्रमाणेच या फ्लाईटमध्ये सुद्धा आम्हाला चादर, एक पिलो आणि हे मायक्रोफोन्स मिळालेले आहेत. पण या मायक्रोफोन्सचा मात्र मला अजिबातच उपयोग होणार नाही आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या सीटसाठी जी ही स्क्रीन दिलेली आहे तिचा रिमोटच गायब आहे. ती कम्प्लिटली ब्रोकन स्क्रीन आहे, अजिबातच ती चालू होऊ शकत नाहीये. त्यामुळे पुढचे 8 तास मी तरी TV बघू शकणार नाही आहे. त्यामुळे माझा तरी प्रवास खूपच हॉरिबल होणार आहे. शरण्याच्या स्क्रीनवरती काहीतरी दिसतंय म्हणून शरण्याची स्क्रीन मात्र चालू होऊ शकते अशी आम्हाला आशा आहे. मंदारच्या स्क्रीनवरती मात्र दुसरंच काहीतरी दिसतंय, त्यामुळे त्यांची स्क्रीन चालू होईल की नाही याची अजिबातच खात्री नाही आहे.
हो, हिचं आलं. तुमचं?
तिचं होईल.
तुमची नाही आली?
नाही होणार रे ते.
दोन्ही स्क्रीन ब्रोकन आहेत.
माझा.
अजूनसुद्धा फ्लाईट टेक ऑफ झालेली नाही आहे, त्यामुळे आम्ही एअर हॉस्टेसला रिक्वेस्ट केली की या दोन्ही स्क्रीनपैकी एक तरी स्क्रीन चालू होते का बघ. तर ती स्क्रीन रिसेट करून आली आणि म्हणाली की टेक ऑफ नंतर कदाचित या स्क्रीन चालू होऊ शकतात. तर सो आम्हाला थोडे होप्स आले. तेवढ्यात तिने आम्हाला ज्यूस आणून दिला. एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये हिंदी बोलता येतं ही खूपच चांगली गोष्ट आहे, त्यामुळे पॅरेंट्ससुद्धा या फ्लाईटने ट्रॅव्हल करू शकतात. स्क्रीन का चालू होत नाहीत असेच प्रश्न इतर लोकांना सुद्धा पडलेले होते, त्यामुळे सगळेच एअर होस्टेसला प्रश्न विचारतात. आणि रात्रीचे 10 वाजलेले आहेत. आत्ता अशी फ्लाईट आमची जागेवरून हलती आहे. टेक ऑफ होण्यासाठी अजून 15 ते 20 मिनिटं तरी लागणारच आहेत. 8 तासांचा रात्रीचा प्रवास जरी असला तरी लहान मुलांना स्क्रीन असणं खूपच इम्पॉर्टंट वाटतं आणि त्यामुळे शरण्याचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत की स्क्रीन कशी तरी चालू होईल, कारण इतके तास एकाच ठिकाणी मुलांना बसवून ठेवणं हे सगळ्यात कठीण काम आहे. फ्लाईट टेक ऑफ झाली आणि स्क्रीन अजूनही चालू झालेली नाही आहे, त्यामुळे मी आजूबाजूला पाहिलं तेव्हा लक्षात आलं की फक्त आमचीच नाही तर या फ्लाईटमधल्या 80% लोकांच्या ज्या स्क्रीन्स आहेत त्या ब्रोकन आहेत आणि एअर हॉस्टेसने सुद्धा आम्हाला ही गोष्ट कन्फर्म केली. तर एअर इंडियाच्या एका इंटरनॅशनल कॅरियरची ही अवस्था आहे. टेक ऑफ नंतर थोड्याच वेळात मील सर्व करायला सुरुवात झाली आणि सगळ्यात आधीच आमचं स्पेशल मील आलेलं आहे. मी आणि शरण्याने यावेळेस वेगन मील ऑर्डर केलेलं होतं. तर या मीलमध्ये आम्हाला मटार आणि फ्लावरची भाजी, दाल मखनी आणि राईस, एक स्वीट पदार्थ, नाचणीची भाकरी ब्रेडसारखं काहीतरी आहे आणि मंदारसाठी नॉनव्हेज मीलमध्ये चिकनची ग्रेव्ही आणि पोटॅटो असं काहीतरी आलेलं आहे. सकाळचे 3:15 वाजलेले आहेत आणि आता आमचा ब्रेकफास्ट आलेला आहे. ब्रेकफास्टमध्ये क्रॉसॉन्ट आणि फ्रूट्स होते. आता आम्हाला नक्की कुठे आलोय हे कळतच नाही आहे. एअर इंडियाने इन फ्लाईट वायफाय देऊन ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्ही वायफायमध्ये लॉग इन करून मूव्हीज वगैरे बघू शकता. ही गोष्ट मला खूपच आवडली, कारण की जरी फ्लाईट्समध्ये स्क्रीन चालू नसलं तरी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही यांचे जे मूव्हीज असतात, शोज असतात ते पाहू शकता. पण हा जो मॅप आहे त्याने पूर्णपणे हिरमोड केला माझा, कारण की इतर एअरलाईन्समध्ये मॅप तुम्हाला दाखवतं की नक्की तुम्ही कुठे आता आलेले आहात, पण इकडच्या मॅपमध्ये मात्र ते सुद्धा दिसत नाही आहे. त्यामुळे एक्झॅक्ट आता आम्ही कुठे आलो आहे, किती वाजता पोहोचणार आहोत, अजून फ्लाईटला किती वेळ बाकी आहे, याची काहीच इन्फॉर्मेशन आम्हाला मिळत नव्हती. So this is very disappointing. त्यानंतर कॉफी घेतली आणि बाहेर बघतोय तर मस्त सूर्यप्रकाश आलेला होता. सकाळ होत आलेली आहे. ही माझी स्क्रीन अशी का दिसते, तर ही एअर इंडियाच्या फ्लाईटमधली जी विंडो आहे ती मला खूपच आवडली. इतर एअरलाईन्समध्ये हे सहसा पाहायला मिळत नाही. खाली पाहिलं तर मस्त बर्फाळ डोंगर दिसत होते. फ्लाईटमधून जे दृश्य दिसतात ते खूपच अप्रतिम असे असतात.
विंडोज एवढ्या क्लिअर नव्हत्या, त्यामुळे खाली नक्की कुठे आलोय काय काहीच समजत नव्हतं. मॅपने तर गोंधळ घातलेलाच आहे. पण ह्या विंडोजची गंमत तुम्हाला दाखवते. या विंडोची लाईट आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता. डार्क आणि लाईट दोन्ही करता येते. त्यामुळे सूर्य जेव्हा डोक्यावर येतो किंवा फ्लाईटच्या बाहेर अगदी प्रखर सूर्याचा प्रकाश येतो तेव्हा त्या प्रकाशामुळे तुम्हाला त्रास होत नाही आणि जितकी विंडो डार्क कराल तितका डार्क काळोख तुमच्या सीटवरती येतो आणि त्यामुळे तुम्हाला अजिबातच सूर्यप्रकाशाचा त्रास होत नाही. तर एअर इंडियाच्या फ्लाईटमध्येच ही मी सुविधा पाहिली, इतर कोणत्याही फ्लाईटमध्ये नव्हती पाहिली. सो ही गोष्ट मला फारच आवडली आणि त्यामुळे तुम्ही मस्त झोपू शकता फ्लाईट. सकाळचे 10:15 वाजत आहेत आणि आत्ता आमची फ्लाईट दिल्ली एअरपोर्टवरती लँड होत आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता की किती धुकं पडलेलं आहे.
Thank you, have a nice day.
Finally आम्ही भारतामध्ये आलेलो आहोत. Welcome to India. भारतात तर आम्ही आलोय, पण मुंबईला जाण्यासाठी आम्हाला बरीचशी प्रोसेस करावी लागणार आहे आणि त्यासाठीच आता आम्ही जात आहोत इमिग्रेशनला. इमिग्रेशनमध्ये सुद्धा बरीच लाईन आहे. इमिग्रेशनसाठी आम्हाला अर्धा तास लागला, त्यामुळे आत्ता आम्ही निघालो आणि बॅग्स घ्यायला जातोय. बॅग्स घेण्यासाठी आम्हाला उशीर झालेला आहे, त्यामुळे कदाचित आमच्या बॅग्स ऑलरेडी आलेल्या असतील. इथून बॅग्स घेऊन मग आम्हाला पुढे मुंबईला जायचं आहे.
आपलीच आहे.
आपलीच आहे ना ही?
आमच्या बॅग्स ऑलरेडी इथे अडवून ठेवलेल्या आहेत बेल्टवरून. मी म्हटलं ना की आम्हाला लेट झाला असेल.
3.
मुंबईला जाण्यासाठी आता आम्हाला पुन्हा आमच्या बॅग्स चेक इन करायच्या आहेत. या चेक इनच्या लाईनमध्ये सुद्धा आम्हाला 15-20 मिनिटं लागणार आहेत. फ्लाईट ऑलरेडी 1 तास डिलेड होती. त्यानंतर बॅगेज चेक इन करेपर्यंत आमचा ऑलरेडी 1-1.5 तास गेलेला आहे. सो बरं झालं आम्ही आमची नेक्स्ट फ्लाईट आता 5 तासानंतर घेतलेली आहे. बॅगेज चेक इन झालेला आहे. बॅग चेक इन करताना सुद्धा आमच्याबरोबर मोठा प्रॉब्लेम झाला. ती जी व्यक्ती होती बॅगेज चेक इन करून घेणारे, तिच्याकडे जो बॅगचा टॅग होता तो आणि आमच्या बॅगला लावलेला टॅग होता तो अजिबातच मॅच होत नव्हता. सो आम्हाला तिथे आमची बॅग ओपन करावी लागली आणि खूप गोंधळ झाला तिथे. सो त्यात अजून 20-25 मिनिटं गेली. त्यानंतर आत्ता आम्ही आमच्या सेक्युरिटी चेक इनसाठी आलेलो आहोत. दुसरी फ्लाईट बोर्ड करण्याआधी आम्ही ही दिल्ली नॉर्थ इंडियन थाली, चिकन थाली घेतलेली आहे, जी प्रचंड टेस्टी आहे. सो भारतात आल्या आल्याच भारतीय फूड खाण्याची सुरुवात झालेली आहे.
बॅग्स जेव्हा आमच्या बेल्टवरून काढून ठेवलेल्या होत्या तेव्हा तिथे ती व्यक्ती आली. त्या व्यक्तीने आम्हाला अनवॉन्टेड हेल्प केली बॅग्स ट्रॉलीवर ठेवण्यासाठी, जी हेल्प आम्ही मागितली सुद्धा नव्हती आणि काहीच गरज नव्हती खरं तर तिथे. नंतर त्या व्यक्तीने आमच्याकडे पैसे मागितले, म्हणाला की सर मॅडम कुछ तो दे दो ना प्लीज. आणि मला या गोष्टीची प्रचंड चीड आली आणि लाज सुद्धा वाटली की इतकी रिस्पेक्टेड नोकरी एअरपोर्टच्या आतमध्ये असताना सुद्धा तुम्ही इथे येणाऱ्या प्रवाशांकडे असे पैसे मागता आणि फक्त बॅगला टच केला म्हणून तुम्ही पैसे मागता. आणि खरंच ही गोष्ट खूप लज्जास्पद आहे. मुंबईला जाणारी आमची फ्लाईट अगदीच वेळेमध्ये आहे आणि आत्ता आम्ही 15-20 मिनिटामध्ये आमची फ्लाईट बोर्ड करणार आहोत. आणि आत्ता खरी आम्हाला घरी जाण्याची फिलिंग येते, खूपच थकवा आत्ता आलेला आहे. दिल्ली टू मुंबईची ही जी फ्लाईट आहे यामध्ये पाऊल ठेवल्यानंतरच इतकं छान वाटत होतं, कारण की ही फ्लाईट जी आहे ती तुम्ही बघा किती सुंदर आहे.
हॅलो, तिथेच येते वाटतं परत काय. हॅलो.
दिल्ली टू मुंबईच्या या फ्लाईट्सच्या ज्या सीट आहेत त्या तुम्ही बघा किती सुंदर आहेत, छान व्यवस्थित आहेत. त्याच्या ज्या सगळ्या स्क्रीन आहेत त्यासुद्धा चालू आहेत. खरं तर दिल्ली टू मुंबई या फ्लाईटमध्ये स्क्रीन्स आहेत असं मी एक्सपेक्टच केलेलं नव्हतं. युज्वली डोमेस्टिक फ्लाईटमध्ये स्क्रीन्स नसतात, पण या फ्लाईटमध्ये मात्र आहेत आणि हे पाहून मला खूपच आनंद झालेला आहे.
863 पर हमारे स्टार अलायंस सदस्यों का भी हार्दिक स्वागत है। हमारा।
एअर इंडियाच्या या फ्लाईटमध्ये सगळ्यात जास्त इम्प्रेस करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे हा video, in flight safety video. हा इतका सुंदर कल्चरल व्हिडिओ आहे. मला असं वाटतं हा एअर इंडियाच्या प्रत्येक इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये सुद्धा प्ले करावा यांनी. आमच्या फ्लाईटमध्ये तर स्क्रीन्स नव्हत्या. I hope की इतर इंटरनॅशनल फ्लाईट्समध्ये चांगली सुविधा असावी आणि त्यांना हा व्हिडिओ पाहायला मिळावा. आपल्या भारताचं पूर्ण कल्चर दाखवणारा हा व्हिडिओ आहे.
रो में ये सीटों के बीच में रखी है। यदि विमान को पानी पर उतरना पड़े तो जैकेट को।
टेक ऑफ नंतर या फ्लाईटमध्ये सुद्धा आम्हाला मस्त जेवण आलेलं आहे. यावेळेस आम्ही नॉर्मल जेवण मागवलं होतं, सो अमूलचा दह्याचा डब्बा सुद्धा आलेला आहे. या फ्लाईटमधला आमचा प्रवास खरंच खूपच छान झाला. I wish की अशीच फ्लाईट, इतकी छान फ्लाईट त्यांनी इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी सुद्धा दिली असती. नक्कीच मला भारतीय म्हणून अजून प्राऊड फील झालं असतं. मुंबईमध्ये आता आम्ही पोहोचतोय. एअर इंडियाच्या या फ्लाईटच्या मला आवडलेल्या काही गोष्टी म्हणजे की या फ्लाईटमधल्या सगळ्या एअर हॉस्टेस हिंदी बोलतात. सो इंटरनॅशनल प्रवासामध्ये हिंदी बोलणारे लोक जर असतील तर पॅरेंट्स इझिली ट्रॅव्हल करू शकतात. जेवणसुद्धा अतिशय उत्तम होतं, इंडियन फूड होतं, त्यामुळे त्याचासुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. रात्रीची फ्लाईट होती त्यामुळे स्क्रीन्स नव्हत्या, ती गोष्ट मला चालून गेली. पण जर दुपारची फ्लाईट असेल तर नक्कीच ते प्रॉब्लेमॅटिक आहे. इन फ्लाईट वायफाय त्यांनी दिलेला होता, पण तरीसुद्धा किती वेळ तुम्ही मोबाईलमध्ये बघणार हा सुद्धा प्रॉब्लेम आहेच. आणि फायनली आम्ही आता मुंबईमध्ये आलेलो आहोत. दिल्ली टू मुंबई या डोमेस्टिक फ्लाईटमध्ये यांनी जितक्या सुविधा दिल्यात त्याच सुविधा जर यांनी इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये दिल्या असत्या तर एअर इंडियाचं नाव नक्कीच वन ऑफ the best एअरलाईन्समध्ये गेलं असतं. एअर इंडियाच्या फ्लाईट्स नक्कीच आपल्या भारतीयांसाठी खूपच चांगल्या आहेत, कारण की यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा लगेजसुद्धा मिळतं, फ्लाईट स्वस्तात बुक करता येते, शिवाय आपण भारतीय एअरलाईनने प्रवास करतोय याचा अभिमानसुद्धा आपल्याला असतोच. सो ओव्हरऑल तुम्ही नक्कीच या एअर इंडियाने प्रवास करू शकता जर तुम्हाला आम्हाला जे प्रॉब्लेम्स होते त्याची सवय झालेली असेल तर. मुंबई एअरपोर्टवरती आत्ता आम्ही आलो तर आमच्या बॅगसुद्धा लगेचच आलेल्या आहेत आणि इथून घरी जाण्यासाठी आत्ता आम्हाला अजिबातच इमिग्रेशन किंवा कस्टममधून जावं लागणार नाही आहे. सो डायरेक्ट आत्ता आम्ही एअरपोर्टच्या बाहेर जाऊन टॅक्सी बुक करणार आहोत. घरातून निघून आत्ता आम्हाला ऑलमोस्ट 18 तास झालेले आहेत आणि आता लवकरच आम्ही आमच्या ठाण्यातल्या घरी पोहोचणार आहोत. बाहेर येऊन मुंबई एअरपोर्टच्या पाहतोय तर 45 मिनिट्स तरी आम्हाला एकही टॅक्सी मिळाली नाही. मी जितक्या कॅब बुक करत होते त्या तितक्या कॅन्सल होत होत्या. फायनली एक कॅब 1 तासाने आली आणि आत्ता आम्ही घरी निघालेलो आहोत. एअर इंडियाचा हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला आणि तुमचा एक्सपिरियन्स काय होता हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो तुमचे जर कोणी पॅरेंट्स किंवा नातेवाईक एअर इंडियाच्या फ्लाईटने इंटरनॅशनली प्रवास करणार असतील तर त्यांना हा व्हिडिओ उपयोगाला येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay tune, stay awesome, bye bye.